श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा ही 21 जूनला शुक्रवारी आलेली आहे. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीसाठी वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास आहे, कारण या दिवशी वटसावित्रीचे व्रत केले जाते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे, तसेच आपली संतान प्राप्तीची इच्छा असेल तर ती पूर्ण व्हावी यासाठी हे वटसावित्रीचे व्रत केले जाते. वटसावित्रीचे व्रत हे ज्येष्ठ पौर्णिमेला करण्याची परंपरा आहे आणि म्हणूनच या पौर्णिमेला वटपौर्णिमा असे म्हटले जाते. हे व्रत करताना या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, तसेच उपवास करत असतो, पतीचे औक्षण करत असतो. परंतु काही स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी मात्र चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करू नये, नाहीतर तुम्ही जे काही व्रत करणार आहात तर त्याचे तुम्हाला कोणतेही फळ मिळणार नाही, उलट दुष्परिणामांना तुम्हाला सामोरे जावे लागेल. म्हणून अशा स्त्रियांनी चुकूनही वडाच्या झाडाची पूजा या दिवशी करू नये. या वर्षीची जी पौर्णिमा तिथी आहे तर ती शुक्रवारी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होणार आहे आणि शनिवारी 22 जूनला सकाळी 6:37 संपणार आहे. त्यामुळे शुक्रवारी 21 जूनलाच वटपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. याच दिवशी उपवास करायचा आहे, याच दिवशी वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे की वडाच्या झाडाची पूजा 21 की 22 तारखेला करायची, तर 21 तारखेलाच आपल्याला हे व्रत करायचे आहे. आता कोणत्या अशा स्त्रिया आहेत की ज्यांनी हे व्रत करू नये, तर बघा या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, वडाच्या झाडाला जल अर्पण करत असतो, हळदी कुंकू अक्षता वस्त्रमाळ अर्पण करत असतो, फुले फळे अर्पण करत असतो, धूप दीपाने ओवाळत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सुतगुंडी जी आहे तर त्याच्या साहाय्याने आपण या वडाच्या झाडाला फेरे मारत असतो, प्रदक्षिणा घालत असतो. तर या प्रदक्षिणा आपण 7 घालायच्या आहेत आणि हा धागा जो आहे तर तो गुंडाळताना आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणू शकता. मंत्र मी स्क्रीनवरती देत आहे. या अगोदरसुद्धा वटपौर्णिमेचे बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. आता पाहूया की आपण हे जे व्रत आहे तर ते कोणत्या अशा स्त्रिया आहेत ज्यांनी चुकूनही करू नये. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं लग्न जमलेलं आहे किंवा ज्या कुमारिका आहेत. म्हणजे बघा बऱ्याच वेळेला कुमारिकासुद्धा काय करतात तर वडाच्या झाडाची पूजा करतात, परंतु हे जे व्रत आहे तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे व्रत करत असतो, त्यामुळे कुमारिकांनी हे व्रत करू नये. तसेच ज्यांचे लग्न जमलेले आहे तर त्यांना एक वेळ असं वाटून जाईल की आता लग्न जमले आहे तर आपल्याला हे व्रत करायला हरकत नाही, परंतु अशा मुलींनीसुद्धा हे व्रत करू नये. जेव्हा आपलं लग्न होईल तर त्यानंतरच हे व्रत करावे.
यानंतर आहे ते म्हणजे ज्यांना सुतक आहे, म्हणजे बघा तुमचे नातेवाईक असतील किंवा गावातील असतील जे मृत्यू पावले आहेत आणि त्यामुळे जर तुम्हाला सुतक पडले असेल तर कधी कधी असं होतं की सुतक पडलं म्हणून काय झालं तर आपण ही पूजा करूया, कारण वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो. परंतु जेव्हा आपल्याला सुतक असते तर तेव्हा आपण कोणतीही धार्मिक पूजा, धार्मिक विधी किंवा कोणतंही शुभकार्य जर केलं तर ते रुजू होत नाही. म्हणून सुतक असेल तर अशा स्त्रियांनी सुद्धा वडाच्या झाडाची पूजा करू नये. फक्त उपवास करा, दिवसभर उपवास करा आणि रात्री तो उपवास सोडायचा आहे. परंतु वडाच्या झाडाची पूजा करणे किंवा पतीचे औक्षण करणे तर या गोष्टी करू नका. यानंतर आहे ते म्हणजे मासिक पाळी ज्यांना आहे तर त्यांनीसुद्धा ही पूजा करू नये. बऱ्याच वेळेला असं सांगितलं जातं की ज्यांना पिरियड आहे तर त्यांनी एक जी फांदी आहे वडाच्या झाडाची ती घरी आणावी, कुंडीमध्ये लावावी आणि त्याची पूजा करावी. परंतु जी फांदी आहे तर त्यामध्ये तर प्राण नसतोच. आपण वडाच्या झाडाला इजा पोहोचवून ही फांदी तोडत असतो, जे पूर्णपणे चुकीचे आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण ही पूजा करत असतो. त्यामुळे मोठ्या वटवृक्षाचीच पूजा केली जाते. फांदीची पूजा घरी करणे हे सुद्धा पूर्णपणे चुकीचे आहे. त्यामुळे जरी मासिक पाळी असेल तरी अशी फांदीची पूजा फक्त सेपरेट एकट्याने सुद्धा करू नये. तसेच वडाची पूजासुद्धा या दिवशी करू नये, पतीचं औक्षणही करू नये. फक्त अशा ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनीसुद्धा उपवास करायचा आहे, वटसावित्रीची कथा ऐकायची किंवा वाचायची आहे आणि हा उपवास संध्याकाळी सोडला तरीसुद्धा चालेल. यानंतर आहे ते म्हणजे ज्या गरोदर आहेत तर त्यांनी काय करायचं आहे बघा, गरोदर महिलांनी वडाची पूजा करू नये तर असं कुठेही लिहिलेलं नाही, परंतु आपली ओटी भरलेली असते आणि 6 महिन्याच्या पुढे जर आपले दिवस असतील तर अशा स्त्रियांनी पूजा करणे टाळायचे आहे. उपवास तुम्हाला झेपत असेल, निघत असेल तर करू शकता किंवा नाही केला तरी चालेल. फक्त पतीचं औक्षण करा, वटसावित्रीची कथा ऐका, एवढं केलं तरीसुद्धा पुष्कळ आहे. परंतु आपल्याला 6 महिन्याच्या पुढे जर दिवस असतील तर वडाची पूजा करायची नाही. तसेच ज्या कोणी गर्भवती आहेत तर त्यांनी 6 महिन्याच्या अगोदरचे दिवस असतील तर वडाची पूजा करा, परंतु वडाची ओटी मात्र भरू नका. तसेच इतर सुवासिनींची आपण जी ओटी भरत असतो गव्हाने आणि आंब्याने, तर ही ओटीसुद्धा भरायची नाही आणि आपलीसुद्धा ओटी भरून घ्यायची नाही. कारण जेव्हा कधी आपली ओटी भरलेली असते म्हणजे आपण ऑलरेडी ओटी भरलेली आहे, आपल्याला ऑलरेडी आपल्या ओटीमध्ये आपलं बाळ आहे, त्यामुळे आपण ओटी भरूनही घेऊ नये आणि इतरांचीसुद्धा भरायची नाही. अशा ज्या स्त्रिया आहेत तर त्यांनी फक्त वडाच्या झाडाची पूजा करायची आहे, ओटी मात्र भरायची नाही. अशा प्रकारे सुतक असेल, मासिक धर्म असेल, 6 महिन्याच्या पुढे जर तुम्ही गर्भवती असाल तर वडाची पूजा करू नका. तसेच कुमारिकांनी सुद्धा ही पूजा करू नये.